नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वंदे मातरम या राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याने आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरात विविध ठिकाणी वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर नेरूळ येथील शिरवणे विद्यालयाच्या प्रांगणात भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा आणि शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्य सेनानी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करण्यात आले. याप्रसंगी भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह संपूर्ण जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी, विद्यालयाच्या प्राचार्या तसेच हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक वर्ग सहभागी झाला होता.
मातरम् वन्दे मातरम्। सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम् वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् वन्दे मातरम्। कोटि कोटि कण्ठ कलकल निनाद कराले कोटि कोटि भुजे कृत खर करवाले ते बोले मा तुम्ही बोले बहुबल धारिणी नमामि तारिणी त्रिपुदल वारिणी मातरं वन्दे मातरम्। तुम्ही विद्या तुम्ही कर्मा तुम्ही हृदि तुम्ही मर्मा त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती हृदये तुम्ही मा भक्ती तुम्हारी प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे वन्दे मातरम्।
त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्या दायिनी, नमामि त्वां नमामि कमलाम् अमला अतुला सुजला सुफला मातरम् वन्दे मातरम्। श्यामला सरला सुस्मिता भूषिता धरणी धरणी मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम्।
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे।
वंदे मातरम ह्या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा आणि आपला शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने एक सामूहिक गायन वंदे मातरमचं ह्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दीडशे वर्ष पूर्ण झाली, परंतु ते कोणी लिहिलं तर आपले त्यावेळचे स्वातंत्र्य सेनानी आदरणीय बंकिमचंद्रजी चटर्जी यांच्या माध्यमातून ते लिहिलं गेलं. अगदी ते रचलेलं देशभक्तीपर असं गीत की ज्या माध्यमातून आज आपण प्रत्येक एखाद्या आपल्या शाळांमध्ये असेल काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जनगण ज्या तीव्रतेनेच म्हणतो त्याच पद्धतीनं आपण वंदे मातरम हे राष्ट्रगीत त्या ठिकाणी गातो. त्या ह्या गीताच्या माध्यमातून त्यावेळेला जी स्वातंत्र्याची लढाई सुरू होती, स्वातंत्र्य संग्रामामध्ये हे जे गीत आहे हे देशभक्तीपर असं गीत प्रचंड गाजलं. प्रत्येक देशवासियांच्या मनामनामध्ये देशभक्तीची भावना निर्माण ह्या गीतामुळं त्या ठिकाणी झाली. अतिशय महत्त्वाचं असे एक प्रतीक त्या वेळेला ते ठरलं आणि अशा ह्या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. मग ही दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच सन्मानानं त्याच देशभक्तीनं ते इथं गायलं पाहिजे. आपण दोन पॅरेग्राफ गातो, परंतु सहा पॅरेग्राफचा खरं म्हणजे वंदे मातरम हे गीत आहे आणि ते गीत पूर्ण गायलं जावं. पूर्ण गाऊन ह्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या प्रत्येक आपला सन्मान व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आज ह्या ठिकाणी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं वंदे मातरम हे सामूहिक गायन या ठिकाणी झालेले आहे. ह्या आपल्या कार्यक्रमाप्रसंगी आमचे सन्माननीय सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, आमच्या शाळेच्या प्राचार्य आणि सगळे शिक्षक आणि सगळे विद्यार्थी मोठ्या संख्येनं त्या ह्या आपल्या देशभक्तीपर गीतासाठी ते गाण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. फक्त अतिशय अर्जंटमध्ये कॉल केले आणि त्याच्यानंतर एवढी उपस्थिती या ठिकाणी लाभली. देशहिताच्या ज्या ज्या गोष्टी होतात, देशभक्तीपर गीताच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी होतील त्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टी नेहमीच त्या ठिकाणी अग्रेसर असते. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच ह्या गोष्टी घडल्या नव्हत्या, परंतु आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जेव्हापासून दोन हजार चौदापासून त्यांनी भार सांभाळलेला आहे, त्या त्यावेळेला देशहिताच्यासाठी, देशाच्या प्रती एक त्या ठिकाणी आदरांजली व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रसंग त्या आपल्या संपूर्ण भारतामध्ये आहेत तेवढे प्रसंग जे पूर्वी झाले नव्हते ते प्रसंग आपण ह्या आता कालावधीमध्ये आपण सगळे पाहतोय. आमचे इथले आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील मंत्रालय आणि इतर ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत. तसंच लोकल पातळीवर आमच्या स नवी मुंबई जिल्हा आणि संपूर्ण आपल्या इतर आजूबाजूच्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांचा सहभाग या गीतासाठी आहे. आणि म्हणून आम्ही देखील आपले सन्माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना देखील यांच्या नतमस्तक होतो की अशा पद्धतीनं आम्हाला असे काही कार्यक्रम देऊन देशाप्रतीची एक देशभक्तीची भावना प्रकट करण्याची एक संधी या माध्यमातून आम्हाला मिळते. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.